नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग बावीस. संध्याकाळचे पाच वाजायला अजून थोडा वेळ बाकी होता. अन्वी तिच्या फ्लॅटच्या छोट्या बाल्कनीत उभी होती, हातात एक पितळी मग भरलेला हर्बल टीचा. मुंबईच्या आकाशात सूर्य हळूहळू क्षितिजाच्या मागे झुकत होता आणि शहराच्या चकचकीत निऑन दिव्यांनी संध्याकाळचा मंद नारिंगी प्रकाशाला साथ द्यायला सुरुवात केली होती. समुद्रावरून येणारा मंदगार वारा तिच्या चेहऱ्याला स्पर्श करत होता आणि त्या शांत क्षणात तिच्या मनात विचारांचं वादळ घोंघावत होतं. अर्जुनशी होणारी भेट, त्याच्या सततच्या प्रश्नांचा मारा आणि तिची खरी ओळख लपवण्याचं दडपण. मी अन्वी आहे, ती स्वतःशीच पुटपुटली. तिचा आवाज हवेत विरघळला. पण जगासाठी मी डॉक्टर आर्या सेन आहे आणि मला हे सत्य कायम लपवावं लागेल. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि गिरिजा बाबांनी दिलेल्या हिरव्या काचेच्या बॉटलकडे पाहिलं. त्या औषधीने तिला आतापर्यंत मानसिक आणि शारीरिक बळ दिलं होतं, पण आज तिला त्यापेक्षा जास्त हवं होतं, स्वतःवरील अटल विश्वास. तिला त्या रात्रीच्या आठवणी आल्या. त्या रात्रीनंतर तिचं आयुष्य कायमचं बदललं होतं. तिने आपली ओळख लपवली आणि डॉक्टर आर्या सेन बनली. पण त्या रात्रीचं सत्य तिच्या पाठलाग करत होतं आणि आता अर्जुनच्या प्रश्नांनी ते सत्य पुन्हा तिच्यासमोर आणलं होतं. तिने मग टेबलवर ठेवला आणि आपल्या लहानशा फ्लॅटमध्ये परतली. तिचं घर साधं होतं, पण प्रत्येक कोपऱ्यात तिच्या मुलांचं, आरव आणि आरोहीचं अस्तित्व जाणवत होतं. भिंतीवर लावलेल्या त्यांच्या रंगीत पेंटिंग्स, टेबलवर पडलेली त्यांची खेळणी आणि त्यांच्या हसण्याचा मंद आवाज या सगळ्याने तिच्या हृदयाला आधार दिला. ती एका फोटो फ्रेमकडे पाहत थबकली. आरव आणि आरोही, त्यांचे गाल लाल आणि डोळे चमकणारे, समुद्रकिनारी हसताना. त्या फोटोने तिच्या हृदयात एक उबदार भावना निर्माण केली, पण त्याचवेळी त्या रात्रीच्या आठवणींनी तिच्या मनाला ग्रासलं. त्या दोन छोट्या आत्म्यांनी तिला या सगळ्या संकटांमधून बाहेर पडायला शिकवलं होतं, पण त्यांचं भविष्य तिच्या खऱ्या ओळखीच्या सत्यावर अवलंबून होतं. तिने स्वतःला सावरलं आणि आरशासमोर उभी राहिली. तिने एक साधा निळा कुर्ता आणि त्यावर काळं औपचारिक जॅकेट घातलं. तिचे लांब, कुरळे केस मोकळे सोडले आणि तिने स्वतःकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत एक ठाम निर्धार होता, पण मनात एक अस्वस्थता दबा धरून बसली होती. अर्जुन, तू अन्वीला शोधत आहेस, ती स्वतःशीच पुटपुटली. पण ती अन्वी आता अस्तित्वातच नाही. मी आता डॉक्टर आर्या सेन आहे. तिने बाबांनी दिलेल्या हिरव्या बॉटलमधून काही थेंब पाण्यात मिसळले आणि प्यायले. त्या औषधीचा मंद, कस्तुरीसारखा सुगंध तिच्या मनाला शांत करत होता आणि तिच्या शरीरात एक नवीन ऊर्जा संचारत होती. ती बाहेर पडली आणि सनराईज हॉस्पिटलजवळच्या कॅफेकडे निघाली. तिच्या मनात एकच विचार, आज अर्जुनला सामोरं जायचं आहे, पण माझं सत्य लपवायचं आहे.
ती टॅक्सीत बसली आणि मुंबईच्या रस्त्यांवरून प्रवास करताना तिच्या मनात त्या रात्रीच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. ती गल्ली, त्या मुलीचा लाल स्कार्फ आणि अर्जुनची असहाय्यता, हे सगळं तिच्या मनात एक चित्र रंगवत होतं. पण त्या चित्रात अजूनही बरेच रंग गहाळ होते. दुसरीकडे चित्रपटाच्या शूटिंग सेटवरून निघालेला अर्जुन एका टॅक्सीत बसला होता. त्याच्या हातात काहीच नव्हतं, ना फोटो, ना ठोस पुरावा, फक्त त्या रात्रीच्या धूसर आठवणी आणि अपराधीपणाचं ओसं. सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्याने त्या मुलीला, अन्वीला पाहिलं होतं, पण तिचा चेहरा नीट दिसला नव्हता. त्या धूसर प्रतिमेने त्याला सतावलं होतं आणि त्याच्या मनात प्रश्नांचा भुंगा घोंघावत होता. ती आता कुठे आहे? ती ठीक आहे का? आणि तिची मुलं, त्याच्याशी त्यांचा काही संबंध आहे का? डॉक्टर आर्या मला कदाचित त्या सत्यापर्यंत पोहोचवू शकेल, तो स्वतःशीच म्हणाला. त्याचा आवाज निश्चयाने भरला होता. आम्ही याआधी एकत्र तपास केला होता, पण काहीच हाती लागलं नाही. आता मी स्वतः शोधत आहे आणि ती मला नक्कीच मदत करेल. त्याच्या डोळ्यांत अपराधीपणा आणि आशा यांचं मिश्रण होतं. त्याला आठवत होतं ती रात्र, अंधारलेला गल्लीचा कोपरा, त्या मुलीचं थंड स्मित आणि त्या रात्री मला कोणीतरी ड्रग्ज दिलं होतं आणि मी अन्वीला माझ्यापासूनच वाचवू शकलो नाही, तो स्वतःशीच पुटपुटला. त्याचा आवाज कापरा होता. त्याने डोळे मिटले आणि त्या रात्रीच्या धूसर आठवणी पुन्हा जिवंत झाल्या. त्या मुलीने त्याला इंजेक्शन दिलं होतं आणि त्याच्या डोळ्यांसमोर सगळं धूसर झालं होतं. टॅक्सी सनराईज हॉस्पिटलजवळच्या कॅफेजवळ थांबली. कॅफे छोटा पण उबदार होता, जिथे मंद पिवळ्या प्रकाशात कॉफीचा सुगंध हवेत पसरला होता. लाकडी टेबल्स, मऊ सोफे आणि भिंतींवर लावलेली काही जुन्या पेंटिंग्स यामुळे कॅफेला एक घरगुती ऊब मिळाली होती. अर्जुन एका कोपऱ्यातील टेबलवर बसला. त्याच्या हातात कॉफीचा मग होता, जो त्याने अजूनही स्पर्श केला नव्हता. त्याचा चेहरा थकलेला होता, पण डोळ्यांत एक तीव्र उत्सुकता आणि अस्वस्थता जाणवत होती. अन्वी आत गेली तेव्हा तिला तो दिसला आणि तिच्या हृदयाचे ठोके काही क्षण वाढले. ती त्याच्यासमोरच्या खुर्चीवर बसली, तिचा चेहरा शांत ठेवत, पण ती आतून सावध होती. हाय अर्जुन, ती शांतपणे म्हणाली. तिचा आवाज स्थिर होता. तिच्या मनात अन्वीचा आवाज घुमत होता, शांत राहा अन्वी, त्याला तुझी खरी ओळख कळू देऊ नको. हाय डॉक्टर आर्या, अर्जुनने स्मितहास्य देत उत्तर दिलं, पण त्याच्या डोळ्यांत एक अस्वस्थता दिसत होती. तू ठीक आहेस ना? आज तुझी सर्जरी खूप मोठी होती, नाही का? मी सोशल मीडियावर वाचलं, कविता शर्माची सर्जरी. तुझं नाव सगळीकडे आहे. त्याच्या आवाजात कौतुक होतं, पण त्याचबरोबर एक उत्सुकता जाणवत होती, जणू तो तिच्या यशामागील रहस्य शोधण्याचा प्रयत्न करत होता. अन्वीने हलकसं हसत मान हलवली. हो, सर्जरी यशस्वी झाली, पण त्यामागे खूप मेहनत आहे, ती म्हणाली. तिचा आवाज शांत पण ठाम होता.
पण तू मला इथे का बोलावलं? पुन्हा त्या रात्रीबद्दल बोलायचं आहे का? त्या दरम्यान सनराईज हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमधून नर्स प्रिया घाईघाईने चालत होती. तिच्या हातात एक जाड फाईल होती, जी तिने रोहनच्या ऑफिसमधून चोरली होती. ती फाईल कविता शर्माच्या सर्जरीशी संबंधित होती आणि त्यात रोहनने केलेल्या बदलांचे पुरावे होते. प्रियाला डॉक्टर आर्या सेनवर पूर्ण विश्वास होता. तिने आर्याची मेहनत, तिची प्रामाणिकता आणि तिच्या आयुर्वेदिक उपचारांनी रुग्णांना दिलेला दिलासा जवळून पाहिला होता. पण रोहनचा विरोध तिला सहन होत नव्हता. त्या दिवशी जेव्हा ती रोहनच्या ऑफिसमध्ये काही कागदपत्र घेऊन गेली होती, तेव्हा तिने त्याला फाईल्समध्ये बदल करताना पाहिलं होतं. ती क्षणभर थबकली होती, पण तिने धैर्य गोळा केलं आणि ती फाईल चोरली. आता ती डॉक्टर सानिया मेहताच्या ऑफिसकडे निघाली होती, कारण सानिया एकमेव होती जी रोहनच्या तक्रारींना तोंड देऊ शकत होती. डॉक्टर आर्या, मी तुम्हाला वाचवेन, प्रिया स्वतःशीच पुटपुटली. तिच्या डोळ्यांत एक ठाम निर्धार होता. हॉस्पिटलच्या दुसऱ्या मजल्यावर डॉक्टर रोहन कपूर आपल्या ऑफिसमध्ये बसला होता, हातात एक जाड फाईल घेऊन. त्याच्या चेहऱ्यावर एक कुटील स्मित खेळत होतं, जणू तो एखाद्या शतरंजच्या खेळात विजय मिळवण्याच्या तयारीत होता. त्याने प्रशासकीय समितीला डॉक्टर आर्या सेनविरुद्ध आणखी एक तक्रार लिहिली होती आणि यावेळी त्याच्याकडे पुरावाही होता. कविता शर्माच्या सर्जरी दरम्यानच्या काही कागदपत्रांमध्ये बदल, ज्यामुळे तिच्या आयुर्वेदिक उपचारांवर प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. डॉक्टर आर्या, तुझी ही यशाची लाट फार काळ टिकणार नाही, तो स्वतःशीच हसत म्हणाला. त्याचा आवाज खोलीत घुमला. त्याने फाईल बंद केली आणि आपल्या ज्युनियर सहाय्यकाला, राहुलला, बोलावलं. ही फाईल आज रात्रीपर्यंत प्रशासकीय समितीच्या टेबलवर पोहोचली पाहिजे, तो ठामपणे म्हणाला, आणि कोणालाही याची भनक लागता कामा नये. राहुलने मान हलवली, पण त्याच्या चेहऱ्यावर एक अस्वस्थता दिसली. रोहनच्या डोळ्यांत एक गडद चमक होती, जणू तो आपल्या डावात यशस्वी होण्याची पूर्ण खात्री बाळगून होता. त्याचा विरोध केवळ व्यावसायिक स्पर्धेपुरता मर्यादित नव्हता. त्याच्या मनात काहीतरी गडद लपलं होतं, जणू त्याचा आर्याशी वैयक्तिक वैर होतं. कदाचित त्या रात्रीच्या कटाशी त्याचा काही संबंध होता, असा विचार अन्वीच्या मनात कधीतरी येऊन गेला होता, पण तिला अजून पुरावे हवे होते. कॅफेत अन्वी आणि अर्जुनचं बोलणं सुरू होतं. अन्वीने आपला कॉफीचा मग हातात घेतला आणि एक छोटा घोट घेतला, जेणेकरून ती आपल्या भावनांना आवर घालू शकेल. तिच्या मनात अन्वीचा आवाज घुमत होता, हा कट कोणी रचला आणि का? तिने अर्जुनकडे पाहिलं आणि विचारलं, त्या रात्री त्या मुलीशिवाय आणखी कोण होतं?
तुला काही आठवतं का? कोणीतरी तिला मदत करत असावं, नाही का? अर्जुनने डोकं हलवलं. त्याचा चेहरा गंभीर झाला. तुला मी पहिले सांगितले की ती मुलगी एक वैश्या होती. पण मला दोन महिन्यापूर्वी कळाले की ती मुलगी मला भेटली होती. तिला कोणीतरी मुद्दाम माझ्याकडे पाठवले होते. मला ड्रग्ज देणारी मुलगी वेगळीच आहे. मला फक्त ती मुलगी आठवते आणि ती गल्ली. तिथे काही माणसं होती, पण त्यांचे चेहरे दिसले नाहीत. मी ड्रग्जच्या प्रभावाखाली होतो, आर्या. पण मला एक गोष्ट आठवते, त्या मुलीच्या हातात एक लाल रंगाचा स्कार्फ होता. अन्वीच्या हृदयाचे ठोके वाढले. त्या रात्री तिलाही तो लाल स्कार्फ आठवत होता. त्या मुलीच्या हातात, जणू तो तिच्या ओळखीचं एक चिन्ह होतं. ती आता सत्याच्या जवळ येत होती, पण त्या सत्यामागे अजूनही एक गडद पडदा होता. लाल स्कार्फ, ती हळूच पुटपुटली. तिचा आवाज इतका हलका होता की अर्जुनला तो ऐकू गेला नाही. काय म्हणालीस? अर्जुनने विचारलं. त्याच्या भुवया उंचावल्या. काही नाही, अन्वीने तात्काळ उत्तर दिलं. मी म्हणते, आपण पुन्हा त्या फुटेजचा अभ्यास करू शकतो. कदाचित काही नवीन धागा मिळेल. अर्जुन क्षणभर थबकला. त्याने कॉफीचा मग टेबलवर ठेवला आणि तिच्याकडे सरळ पाहिलं. त्याच्या डोळ्यांत एक दुःख तरळलं, जणू तो त्या आठवणींनी पुन्हा पछाडला गेला होता. हो, आर्या, तो हळूच म्हणाला, आपण याआधी एकत्र तपास केला, पण काहीच हाती लागलं नाही. पण मी थांबलो नाही. मी स्वतः शोधत आहे. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये मी तिला पाहिलं, अन्वीला, पण तिचा चेहरा नीट दिसला नाही. ती ठीक आहे का? तिची मुलं? पूर्णविराम पूर्णविराम. ती कुठे आहेत? त्याच्या प्रश्नांनी अन्वीच्या हृदयात एक तीव्र कळ उठली. तिची मुलं, आरव आणि आरोही, तिचं सगळं विश्व. पण तिने स्वतःला सावरलं. तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव दिसू दिला नाही. अर्जुन, आपण याआधीही याबद्दल बोललो आहोत, ती शांतपणे म्हणाली. तिचा आवाज तीक्ष्ण पण नियंत्रित होता. मला अन्वीला वैयक्तिकरित्या ओळख नाही, पण त्या प्रकरणाची माहिती मला आहे. आपण एकत्र तपास केला, पण त्या फुटेजमधून काहीच समजलं नाही. तू मला त्या रात्रीबद्दल आणखी काही सांगू शकतोस का? कदाचित त्यातून काही धागा मिळेल. तिने जाणीवपूर्वक विषय बदलला, जेणेकरून अर्जुन तिच्यावर प्रश्नांचा भडीमार करणार नाही. अर्जुनने तिच्याकडे संशयाने पाहिलं, पण त्याने आपला अपराधीपणा लपवण्याचा प्रयत्न केला. त्या रात्री मला कोणीतरी ड्रग्ज दिलं होतं, हे तर तुला पण माहिती आहे, तो हळूच म्हणाला. त्याचा आवाज कापरा होता. मी तिला माझ्यापासूनच वाचवू शकलो नाही. त्याचा आवाज कापला आणि त्याने डोळे खाली केले. त्याच्या हातांनी टेबलवर पडलेला कॉफीचा मग घट्ट पकडला, जणू तो त्या आठवणींच्या वजनाला आधार शोधत होता. अन्वीच्या मनात त्या रात्रीच्या आठवणी जाग्या झाल्या. ती मुलगी, तिची थंड नजर आणि अर्जुनची असहायता. ती आता डॉक्टर आर्या सेन होती आणि तिने तिचं सत्य लपवायचं होतं.
त्या मुलीचा चेहरा किंवा वर्णन तुला आठवतं का? तिने विचारलं. तिचा आवाज शांत पण तीक्ष्ण होता. अर्जुनने डोकं हलवलं. ती उंच होती आणि तिची नजर खूप थंड होती, पण तिचा चेहरा नीट दिसला नाही. अन्वीच्या मनात एक आठवण चमकली. त्या रात्री ती स्वतः सीसीटीव्ही कॅमेऱ्यापासून लपत होती, कारण तिला त्या कटाचा भाग होण्याची भीती वाटत होती. सत्य जवळ आहे, ती स्वतःशीच पुटपुटली. तिचा आवाज इतका हलका होता की अर्जुनला तो ऐकू गेला नाही. तेवढ्यात तिचा फोन व्हायब्रेट झाला. स्क्रीनवर प्रियाचं नाव चमकलं. अन्वीने अर्जुनकडे पाहिलं आणि म्हणाली, मला हा कॉल घ्यावा लागेल. थांब. ती बाजूला गेली आणि कॉल उचलला. डॉक्टर आर्या, तुम्ही ताबडतोब हॉस्पिटलला या. प्रियाचा आवाज घाईचा आणि तणावपूर्ण होता. मला रोहनच्या तक्रारीबद्दल पुरावे मिळाले आहेत. त्याने कविता शर्माच्या फाईल्समध्ये बदल केले आहेत आणि मी ती फाईल डॉक्टर सानियाला दाखवली आहे. अन्वीच्या हृदयाचे ठोके वाढले. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, मी येत आहे, प्रिया. ती फाईल कोणालाही देऊ नको आणि सानियाला सांग की मी लवकरच पोहोचते. तिने फोन ठेवला आणि अर्जुनकडे वळली. मला जावं लागेल, ती शांतपणे म्हणाली. हॉस्पिटलमध्ये काही महत्वाचं काम आहे. पण आपलं बोलणं अजून संपलेलं नाही, अर्जुन. आपण पुन्हा भेटू. अर्जुनने तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं, पण त्याने मान हलवली. ठीक आहे, आर्या, पण मला अन्वी सापडलीच पाहिजे. आणि तुला काही माहिती मिळाली तर मला सांगशील ना? अन्वीने हलकसं हसत मान हलवली, पण तिच्या मनात अन्वीचा आवाज घुमत होता, त्याला काहीच कळू देऊ नको. अन्वी कॅफेतून बाहेर पडली. तिच्या पावलांमध्ये एक वेग होता. ती टॅक्सीत बसली आणि हॉस्पिटलकडे निघाली. तिच्या मनात विचारांचा गोंधळ उभा राहिला होता. रोहनचा डाव, प्रियाचे पुरावे आणि अर्जुनच्या प्रश्नांनी पुन्हा जाग्या झालेल्या त्या रात्रीच्या आठवणी. तिने टॅक्सीच्या खिडकीतून बाहेर पाहिलं. मुंबईच्या रात्रीच्या चकचकीत दिव्यांनी तिच्या डोळ्यांना भुरळ घातली, पण तिचं मन कुठेतरी हरवलं होतं. सत्य जवळ आहे, अन्वी, ती स्वतःशीच पुटपुटली. आता मागे वळायचं नाही. त्या रात्रीच्या कटामागचं सत्य, त्या मुलीचं रहस्य आणि रोहनचा तिच्याविरुद्धचा विरोध या सगळ्याचा कुठेतरी संबंध होता आणि ती आता त्या सत्यापर्यंत पोहोचायला तयार होती. सनराईज हॉस्पिटलमध्ये पोहोचताच ती थेट डॉक्टर सानिया मेहताच्या ऑफिसकडे गेली. प्रिया तिथे तिची वाट पाहत होती. तिच्या हातात तिचं फाईल होती. सानियाने अन्वीला पाहताच उठून तिचं स्वागत केलं. डॉक्टर आर्या, तू आलीस, ती म्हणाली. तिचा आवाज गंभीर होता. प्रियाने मला सगळं सांगितलं. रोहनने तुझ्या आयुर्वेदिक उपचारांना बदनाम करण्यासाठी कविता शर्माच्या फाईल्समध्ये बदल केले आहेत.
ही फाईल पहा. अन्वीने फाईल हातात घेतली आणि ती उघडली. तिच्या डोळ्यांसमोर रोहनने केलेले बदल स्पष्ट दिसले. औषधांच्या डोसच्या नोंदी बदलल्या होत्या आणि आयुर्वेदिक उपचारांना चुकीचं ठरवलं होतं. तिच्या हृदयात रागाची लाट उसळली, पण तिने स्वतःला सावरलं. डॉक्टर सानिया, प्रिया, तुम्हा दोघींचे आभार, ती म्हणाली. तिचा आवाज ठाम होता. आता रोहनला त्याच्या डावाचं उत्तर देण्याची वेळ आली आहे. सानियाने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, आर्या, हे सोपं नसेल. रोहनकडे हॉस्पिटलच्या प्रशासकीय समितीत बरेच कनेक्शन्स आहेत, पण या पुराव्यांनी आपण त्याला रोखू शकतो. उद्या सकाळी आपण समितीसमोर ही फाईल ठेवू आणि रोहनला त्याच्या कृत्यांची किंमत मोजावी लागेल. अन्वीने मान हलवली. तिच्या डोळ्यांत एक ठाम चमक दिसली. ठीक आहे सानिया, पण यावेळी मी मागे हटणार नाही. रोहनने माझ्या रुग्णांच्या आणि माझ्या उपचार पद्धतीच्या विश्वासाशी खेळण्याचा प्रयत्न केला आहे. आता त्याला त्याची जागा दाखवायची आहे. प्रियाने तिच्याकडे कौतुकाने पाहिलं. डॉक्टर आर्या, तुम्ही खूप प्रेरणादायी आहात, ती म्हणाली. तिचा आवाज भावनांनी भरला होता. अन्वीने हलकसं हसत तिच्या खांद्यावर हात ठेवला. प्रिया, तुझ्यामुळे हे शक्य झालं. तू धैर्य दाखवलंस. त्या रात्री अन्वी तिच्या फ्लॅटवर परतली. ती थकलेली होती, पण तिच्या मनात एक नवीन ऊर्जा होती. तिने बाबांनी दिलेली औषधी पुन्हा एकदा पाण्यात मिसळली आणि प्यायली. त्या औषधीचा सुगंध तिच्या मनाला शांत करत होता आणि तिच्या शरीरात एक नवीन बळ संचारत होतं. ती बाल्कनीत उभी राहिली आणि मुंबईच्या रात्रीच्या आकाशाकडे पाहिलं. तारे लपले होते, पण संध्याकाळचा मंद प्रकाश अजूनही शहराला उजळवत होता. तिच्या मनात अन्वीचा आवाज घुमत होता, रोहन, तुझा डाव उघड झाला आहे. आणि अर्जुन, तुला सत्य कळण्यापूर्वी मी त्या रात्रीच्या मागचं सत्य शोधेन. तिने आपल्या मुलांचं, आरव आणि आरोहीचं, एक छोटं चित्र हातात घेतलं आणि त्यांच्याकडे पाहिलं. तुमच्यासाठी मी लढेन, ती हळूच म्हणाली. तिच्या डोळ्यांत पाणी तरळलं, पण तिने ते लपवलं. ती आता कमजोर नव्हती. ती डॉक्टर आर्या सेन होती आणि तिच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण तिच्या मुलांसाठी आणि तिच्या सत्यासाठी लढण्यासाठी होता. उर्वरित कथा पुढील भागात पाहू. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग तेवीस लवकरच येतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.
Audio Jungle.